नमस्ते भाऊ. आमदार संग्राम जगताप यांच्यावर सतत टीका करणारे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे हे धर्मनिरपेक्ष काँग्रेसमधून थेट हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या शिवसेनेत दाखल झाले. आगामी काळात अहमदनगरच्या अर्थात ahilyanagar च्या एकंदर राजकीय वाटचालीवर किरण काळे यांचा शिवसेना प्रवेश कितपत परिणामकारक ठरतो हे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत दिसणार आहे. काळे यांच्या शिवसेना प्रवेशानंतर नगरचं राजकारण आणि एकूणच परिस्थिती याविषयी भाष्य करणारा नगरी नगरीचा हा एपिसोड शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. किरण काळे हे नाव चर्चेत आलं ते म्हणजे त्यांनी आमदार जगताप यांच्यावर केलेल्या सततच्या टीकेमुळे. अगदी निवडणुकीच्या 2 वर्ष आधीपासून किरण काळे यांची संग्राम जगताप यांच्यावर आगपाखड चालूच होती. या उलट संग्राम जगताप यांनी त्यांच्या टीकेला कधीही कुठलंही उत्तर दिलं नाही. किरण काळे यांच्या सततच्या टीकेमुळे निवडणुकीमध्ये संग्राम जगताप यांच्या मतांवर काही परिणाम होतो का याची उत्सुकता नगरकरांबरोबरच सर्व राजकीय धुरीणांनाही दागलेली होती. मात्र तसं काही झालं नाही आणि सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले जगताप तिसऱ्या वेळेस विक्रमी मताधिक्यानं, अर्थातच पूर्वीपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आले. तर एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये नगरचं राजकारण बदलाच्या दिशेनं चाललेलं आहे हे नक्की, कारण सर्व जगताप विरोधक एकत्र येऊनही ते जगतापांना हरवू शकले नाहीत आणि जगताप आता सध्या हिंदुत्वाच्या वाटेनं आपली वाटचाल करत आहेत. नगरकरांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं, पण नगरच्या काही भागातून जगताप यांना झालेलं कमी मतदान हे जगताप यांना त्यांची वाटचाल बदलण्यास भाग पाडलं गेलं आणि म्हणूनच जगताप यांची आत्ताची वाटचाल ही पूर्वीपेक्षा खूप वेगळी आहे. राजकारणाचं हे बदलतं वारं लक्षात घेऊन किरण काळे यांनीही धर्मनिरपेक्ष काँग्रेसमधून थेट शिवसेनेमध्ये उडी घेतली. अगदी उद्धव ठाकरे यांच्या हाताने त्यांनी शिवबंधन बांधून घेतलं आणि नगरच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा चैतन्य आणायचा प्रयत्न ते करणार असल्याचं त्यांनी त्यांच्या प्रवेशानंतरच्या मुलाखतींमधून सांगितलेलं आहे. मुळात अनिल भैया राठोडांची जी शिवसेना होती पूर्वीची, त्या शिवसेनेत आता कुणीही राहिलेलं नाही. ते सर्वजण शिंदे सेनेत दाखल झालेले आहेत.
नगरचं राजकारण यापुढं हिंदुत्वाभोवती फिरत राहणार का हे येणाऱ्या काही काळात स्पष्ट होईल, कारण यानंतरच्या काळात आणखी बरेच जण हिंदुत्वाची शाल पांघरून नगरच्या राजकारणातल्या आखाड्यात उतरणार आहेत. अनिल भैया राठोड यांच्या हिंदू रक्षक या भूमिकेला पूरक अशी भूमिका संग्रामजगताप यांनी सध्या तरी घेतलेली दिसतीये. त्यामुळं संग्रामजगताप विरोधक जे आहेत त्यांनी मात्र जगतापांच्या या भूमिकेचा धसका घेतलेला आहे आणि म्हणूनच hindutva मानणाऱ्या पक्षांकडं पक्षांतर करून आपलं स्थान बळकट करण्याचा प्रयत्न सगळेजण करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये नगरची निवडणूक अर्थात ahilyanagarची निवडणूक ही हिंदुत्वाच्या मुद्द्याभोवती फिरत राहील आणि प्रत्येक जण आम्ही कसे हिंदू रक्षक आहोत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल. हिंदुत्वाच्या वाटेवर ahilyanagarच्या निवडणुकीमध्ये गर्दी होणार हे निश्चित. या गर्दीत एकमेकांना धक्काबुक्की होऊ शकते, हिंदुत्वावरून घमासान होऊ शकतं आणि मग प्रश्न उरणार आहे की जे उमेदवार उभे आहेत त्यातल्या कुणाचं hindutva मान्य करायचं. एकूणच धर्माभोवती किंवा धर्माकडे आणि धर्माच्या नावाने जाणारं हे राजकीय वातावरण हे समाजाला कितपत पोषक आहे याचा विचार राजकीय मंडळी नक्की करणार नाहीत, कारण त्यांना त्यांचं स्थान महत्वाचं आहे, त्यांना त्यांची खुर्ची प्रिय आहे. पण नगरकरांनी मात्र या गोष्टीचा, आपल्या भावनेचा कसा गैरफायदा घेतला जातो याचा विचार नक्कीच केला पाहिजे. राजकारणाच्या आखाड्यामध्ये धर्माचा वापर करणं हे कितपत योग्य आहे याचाही विचार नगरकरांनी करणं गरजेचं आहे. अजूनही खेड्यापाड्यामध्ये सर्व सण कुठलाही धर्मभेद न करता एकत्र साजरे केले जातात. ईद असेल, दिवाळी असेल किंवा तुमचं ख्रिसमस असेल, हे सगळे सण सर्व जण एकत्र येऊन साजरे करतात. तो कुठल्याही एका समाजाचा सण उरत नाही, तो पूर्ण गावाचा उत्सव असतो. शहराकडे मात्र आता, सुधारलेल्या शहराकडे मात्र आता ही विचारसरणी मागे पडत चाललेली आहे आणि तुमचा धर्म, माझा धर्म, ह्याचा धर्म, त्याचा धर्म याभोवती निवडणुका लढवल्या जात आहेत, लढवल्या जाणार आहेत. एकूणच एकमेकांच्या धर्मांचा द्वेष करताना खेड्यातला माणुसकीचा धर्म मात्र अजूनही टिकून आहे आणि हा धर्म टिकणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे लोकशाहीच्या दृष्टीनं. आमच्या या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि Nagari Nagari YouTube channel subscribe करा.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.